झिनी झिनी वाजे बीन सख्या रे, झिनी झिनी वाजे बीन सख्या रे, झिनी झिनी वाजे बीन. कधी अर्थाविन सुभग तराना, कधी मंत्राचा भास दिवाना. सुभग तराना, कधी मंत्राचा भास दिवाना. सूर सुना कधी केवी रवाना, सूर सुना कधी केवी रवाना. शरणागत दीन, शरणागत दीन सख्या रे, झिनी झिनी वाजे बीन, झिनी झिनी वाजे बीन सख्या रे, झिनी झिनी वाजे.
सत्येन धार्यते पृथिवी, सत्येन तपते रवी, सत्येन वायो वांते, सर्व सत्ये प्रतिष्ठित. अहो, सत्यानेच या पृथ्वीला धारण केले, सत्यानेच तो सूर्य प्रकाशतोय, सत्यानेच वारा वाहतोय, सर्व काही सत्यामध्ये प्रतिष्ठित आहे. आणि सत्याचा महिमा आम्ही काय वर्णावा? सदाचार म्हणजे सत्य आचरण या एका शब्दात त्या नियंत्या परमेश्वराचं सारं सार सामावलंय. अशा नियंत्या परमेश्वराच्या या रत्नमालेचा कोटी कोटी प्रणाम. देवा, तुझ्या कृपा आशीर्वादामुळे सारी सुखे आमच्या चरणाजवळ लोटांगण घेते. कशाची न्यूनता आमच्या जीवनी नाही. हे जरी त्रिवार सत्य असलं ना, तरी सुद्धा आई बापाच्या सहवासात लहानाची मोठी झाली, तारुण्यात पदार्पण केलं, योग्य वयात येता क्षणी आई बापानं आमचं लग्न करण्याचं ठरविलं. ब्राह्मण घराण्यात ज्यांचा जन्म झाला तेच या गावचे पुरोहित निरंजन यांच्याशी माझा विवाह झाला. माहेरचा उंबरठा सोडला, सासरच्या उंबरठ्यावरून माप ओलांडून आम्ही ज्यांच्या अंतर्गत प्रवेश केला ती आमची सौभाग्याची देवता कधी बरं आमच्या सदनी आणि आमच्या अधीर झालेल्या मनाचं समाधान करेल. असंच झालंय. स्त्रीची चार रूप, पत्नी, भगिनी, माता आणि कन्या. हा म्हणता माझी तीन रूपे अगदी सहज परिपूर्ण झाली. राहतं राहिले ते मातृत्व. ते ज्यावेळी बहाल होईल ना, त्याच वेळी ही रत्नमाला पूर्णत्व प्राप्त होईल. हे जरी सत्य असले ना, तरी पहा, हे सहज जरी एवढा आशीर्वाद देऊन गेले असते ना, तरी या अधीर झालेल्या मनाचं समाधान झालं असतं. हा उदयीचा भानू अस्तमान व्हायला काहीसा अवधी राहिला. सारी पाखरे आपल्या आपल्या घरट्याकडे वळली, तरी सुद्धा त्यांची पावले आमच्या सदनाकडे वळू नये. क्षणभर असं वाटू लागलं, आमचा यांना विसरच पडला की काय? अहो, सहज तरी या ना आणि आशीर्वाद देऊन गेला तरी चालेल. सहज या, सहज सख्या एकदा सहज सख्या एकदा एक सांजवे सहज सख्या एकदा एक सांजवे सहज सख्या एकदा एक सांजवे पाहते वाट तुमची, पाहते वाट, पाहते वाट तुमची द्वारी राहुनी द्वारी द्वारी राहुनी सहज सख्या एकदा एक सहज सख्या एकदा एक
पाटणे पाटणे.
एकदा एक असताला दिन गेला, असताला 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 दिन गेला, उजाडात रंगली, उजाडात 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 रंगली, तुम्हा रात्र तुम्हा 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 रात्र
संध्या, ए संध्या.
वाजते सुनी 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 वाजते सहज सख्या एकदा एक सांजवे सहज सख्या एकदा एक सांजवे सहज सख्या एकदा एक सांजवे पाहते वाट तुमची, पाहते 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 तुमची द्वारी उभी राहुनी द्वारी द्वारी उभी राहुनी सहज सख्या एकदासी साजवे सहज सख्या एकदासी साजवे सहज सख्या एकदासी एवी साजवे.
खर्च. हे औदार्याचा देव, लावण्याचा सरिते रत्नमाले, सौभाग्यवती भव, सौभाग्यवती भव, सौभाग्यवती भव.
काय आपला आशीर्वाद मिळाला.
हा
अगदी धन्य धन्य झाल्याचा भास मला वाटू लागला.
बाप
या ना, आपलं स्वागतच आहे
निरंजन काय पाहतोय? सारी जय्यत तयारी कुणासाठी असेल?
आमच्या सौभाग्य देवतेसाठी.
आमच्यासाठी.
हो.
म्हणजे नेत्र लावले आमच्या येण्याकडं आणि आम्ही ते येता क्षणी तुझ्या चेहऱ्यावर जो आनंद पाहिला, जे स्मितास्य पाहिलं, ते पाहता क्षणी या निरंजनला आनंद वाटू लागला.
अहो, आपण आमचं सारं सर्वस्व आहात, म्हणूनच तर लगबगीनं उचलत्या पावलानं तुम्ही माझ्या सदरी आलात आणि म्हणूनच तर या मनाच्या ठिकाणी आम्हाला आनंद वाटू लागला.
काय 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 तुला आनंद वाटू लागला?
हो, हा सुखी संसार करण्याचा आटोकाट प्रयत्न ही रत्नमाला करते.
खरंच की काय?
हो, कारण ज्यावेळी सप्तपदी चालून मी तुमच्या संसारी पदार्पण केलं ना, त्याच वेळी अग्नी नारायणाच्या साक्षीनं मी शपथ घेतली, माझ्या सौभाग्याचं सुख तेच माझं सुख आहे.
हा
आणि म्हणूनच त्या दिनापासून आपल्याला सुखी करण्याचा प्रयत्न ही रत्नमाला करते.
काय ते? आणि रत्नमाले, प्रत्येक सुखदुःखात साथ देणं हे नवऱ्याचं कर्तव्य असतं आणि ते नवऱ्याचं कर्तव्य हा निरंजन आपल्याला नक्की परिपूर्ण कर्तव्य.
हा, आणि म्हणूनच अहो, आपल्याला पाहता क्षणी माझं मन कुठेतरी भुलल्यासारखं भास मला वाटू लागला आणि म्हणूनच एकच वाटू लागलं, वेड्या मनाला भुलवी करे,
काय ते? काय सांगते का? काय काय ते? वेड्या मनाला भुलविले.
वेड्या मनाला भुलवी
काय म्हणावं तरी काय हिला? आज एवढं प्रेम
भुलवी करे, वेड्या मनाला भुलवी करे, वेड्या मनाला भुलवी करे, तिचा सुगंध तारांगणी दरबारी, सुगंध तारांगणी दरबारी, तारांगणी
काय म्हणते तरी काय? काय सांगते काय? त्या देवाला भुलवते.
भुलवी.
वेड्या मनाला
फुलविलं.
तारांगणी
का परंत
प्रणय प्रेम तव,
हृदयाने केव्हा
प्रेम तव
सर्वांचं गर्व लागलंय.
तारांगणी
बरोबर तिला.
बाते
हो.
बाते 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 वास सुखाचा
खरंच मनातलं फुलवलंय.
वेड्या मनाला
हा तरी हा सुगंध हा सर्व लागला.
शिव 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 शिव. जय जे घडायला नको आहे तेच सारं घडतंय. ऐकून ऐकून कान फुटले असते तर बरं झालं असतं. आणि तोच जाब विचारण्यासाठी निरंजन पर्यंत मी आलोय. कोण निरंजन?
चहा घेतले.
ए निरंजन,
अहो, कुणीतरी तुमचे पाहुणे असतील,
हा. छे, नाही ग.
कारण इकडे तिकडे तुमचेच पाहुणे जास्ती आहे.
आमचे पाहुणे असतात,
हो,
निरंजन,
बोलवलं नाही ग. तुझे पाहुणे कोण?
मुळीच नाही.
मग काय काय?
अहो नाही नाही, कुणीतरी भिकारी असेल.
होय ग होय.
भिकारी.
जरा हल्ली ना बरेच जण भिकारी आमच्यापर्यंत येतात, त्यांना सवय तरी काहीतरी मिळाली असेल आमच्यापर्यंत येतात.
हो, कारण तुमची वस्त्र जुनी त्यांना देऊन टाकताना म्हणून ते येत असतील.
हो हो, बरोबर, ते येत असतात बरोबर.
तेव्हा कोणीतरी तुमच्या नावानं हात देत आहे.
ए निरंजन,
हे
याचक आलाय.
कान फुटले की काय तुझे?
काय माहिती.
थांबा मी काय तुम्ही जाता?
ए नको थांब, तू नको, मीच पाहून येतो. हो तू थांब. अरे तुम्ही,
नाही, भिकारी आला.
मला वाटतं खरंच भिकारी आला की काय?
वाटणारच तुला.
काय म्हणता? या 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 या, तुमचं स्वागत आहे.
हो हो, कशाला स्वागत? काय ठेवलंय स्वागत करायला?
निरंजन स्वागत. काय ठेवलं म्हणजे काय हवं काय तुम्हाला?
गरज नाही, कशाचीच गरज नाही.
मग या काय देतो. काय काय झालं काय हो?
काय झालं?
या बऱ्याच दिवसांनी आला, काय हवंय काय तुम्हाला? या ते बसा तरी.
बसा बसा.
हो
कशाला बसायचं?
खायला हवंय?
गरज नाही खाण्याची सुद्धा.
ओ भावाजी,
काय
हे भावाची तुम्ही वस्त्र घ्यायला मी
तुम्ही कधी आला?
ते
येतो, तुमची वस्त्र मी वापरतो.
अहो तसं नाही, आम्हाला वाटलं कोणीतरी भिकारी आला.
हे भिकारी आला भिकारी.
आम्हाला बरं वाटत.
प्रथम पाहायचं नंतर बोलायचं.
भावाजी भावाजी आलात ना, आता पाहुणचार करूनच जा.
या या,
गरज नाही पाहुणचाराचा,
तुम्हाला पंचभगवान भजन देऊ आम्ही.
तू खा.
काय नको, भूक नाहीये? बरं काही हरकत नाही, पण बरं जाऊ दे, आलात ना, बऱ्याच दिवसांनी आलात ना.
ए मी इथं आलोय कशासाठी माहित आहे?
काय झालं काय?
ए
कुणी जवळच गेलं की काय?
कुणाच्या कुणाच्या माझ्या जवळचा
अगं थांब, अगं थांब,
तसं नाही, एवढ्याने ओरडत आलात म्हणून शंका वाटली.
कपाळ कारंटी, कपाळ कारंटी,
कोण बरं नाही कोणाला?
मी
कपाळ कारंटी,
मला म्हणता? ओ काय भावाजी,
सपाट पायाची, सपाट पायाची, म्हातारी थेरडी.
हो काय बोलता? हो कोण? बडवे ब्राह्मण
मी तर अजून झालेली नाही म्हातारी.
तुम्हाला समजणार कसं?
कोण तुमचे? तुमचे कोण पाहुणे कोण म्हातारं झालंय तुमचं?
कुणाचं? माझं माझं कोण म्हातारं झालं नाही.
मग काय झालं का? पण एवढे तुम्ही जे काय बोलता,
अरे मरायला होत मरायला
हो
हो काय बोलता काय तुम्ही?
बोलतो मग.
नेमकं कुणाबद्दल तुम्ही बोलता काय?
निरंजन, हे मी बोलतोय तुझ्या माईबद्दल, तुझ्या माईबद्दल बोलतोय.
काय
मारून टाकायला हवा तिला, जिवंत ठेवू नकोस.
बडवे ब्राह्मण कोणाला आवाज घाला म्हणतोय?
पूर्णपणे घातलंय.
म्हणजे आता तुम्ही जे काय बोललात ते माझी बहीण म्हणजे माझी माई.
होय.
त्या माईबद्दल तुम्ही बोललात, मग मला एक सांगा हो, असं माझ्या माईने तुमचं काय केलं? काय तुमचं केलंय?
माईनं काय केलं? काय केलं?
काय केलं?
अरे तू घरात आणून ठेवलंस ना, ती चूक केली रे तुझ्या तुझ्या त्या थेरडीला.
कुणाला? कुणाला? माझी बहीण आहे ती.
मारून टाक, दगड बांध आणि विहिरीत ढकलून दे.
कुणाला हो? अरे ब्राह्मण, तोंडाला आवर घाला म्हणतोय, काही बोलायचं नाही.
ए, चुप!
माझी माई आहे ती. मग माझ्या माईचं काय केलं असं?
ए, तुला माईबद्दल एवढा पुळका आहे ना?
आहे, माझी बहीण आहे ती.
बहीण आहे म्हणून पुळका आहे ना?
आहे बहीण. होय.
मग मला सांग रे निरंजन, वयाच्या 8व्या वर्षी तिचं लग्न झालं, होय ना?
काय?
मग वयाच्या 12व्या वर्षी तिचा नवरा मेला. चांडाळीनं नवऱ्याला खाल्लं, वैदळाच्या पंक्तीला बसली म्हातारी थेरडी.
नशिबाचे भोग आहे तिचे ते.
अरे खाल्लं तिने नवऱ्याला, सपाट पायाची केली म्हणून खाल्लं तिने.
तुम्ही काय बोलायची गरज नाहीये. चुप! तोंडाला आवर घाला म्हणतोय. तुम्ही जे काय बोलता माझ्या माईबद्दल बोलतात.
होय होय.
असं तुमचं अजून वाईट काय केलं माझ्या माईने?
वाईट काय केलं?
काय केलंय?
अरे कुठं बाहेर पडायला नको, बाहेर पडलं की हिचं कपाळ फुटकं आहे दिसायला, दिसत कपाळ फुटकं.
होय ना? मग तुमचा मार्ग तुम्ही बदला, तुम्हाला मार्ग नाहीये.
कशाला तिला घरात ठेव, कोण मारून टाक, मारून टाक, नदीवर पाय दे तिच्या.
का म्हणून ठेवू? का ठेवायचं? कोण काही सांगायची गरज नाही तुम्हाला, लक्षात ठेवा म्हणतोय.
ए,
आता शांतपणे बोलायचं. आपण कुठं आलात आणि आपण काय बोलतो याचा विचार करायला प्रत्येकानं.
मला पूर्ण ज्ञात आहे मी कुठं आलोय ते.
मग
मला तर असं वाटू लागलं आता, समजलं?
काय काय ते?
अरे ती माई मरण्याऐवजी ना, अरे तू मेला असतास तर फार
चुप!
हो, बस झालं.
बरं झालं असतं. ए!
आतापर्यंत सारं काही ऐकून घेतलं, पण येऊन येऊन माझ्या सौभाग्य देवतेकडे आज बोट दाखविण्याचं कर्तव्य केलात. म्हणालात माझं सौभाग्य मेलं असतं तरी चाललं असतं. अहो त्यापेक्षा तुम्ही मेला असता तरी चाललं असतं.
ए, तुला आधी काहीतरी वाटायला हवंय.
काय काय ते
काय
दोन पुरुष बोलतो आणि बाई आली तिथे बोलायला.
बोलणार ती,
माझ्याकडे कारण आहे, कारण
बाई काय
बोलणार आहे ती.
स्त्रियांना प्रिय काय आहे?
बोलणार?
आमच्या आम्ही आहोत तेव्हा काय बोलायचं तुम्ही सांगण्याची गरज नाही आम्हाला.
अरे हेच नंतर नंतर प्रथम बायकोला डोक्यावर बसवायचं आणि आपण खाली बसायचं.
असू दे. तुमची बायको नाहीये, तुमची बायको नाहीये, आहे ना तुमची बायको?
ही कुठली रीत रे? कुणाची? आमची बायको असले तरी आम्ही रीत मर्यादा घालून ठेवली आहे.
पुढे माहिती आम्हाला कळलं.
ओ पुढे झालं तुमच्या रीत मर्यादा.
ए
स्त्रियांना काय प्रिय असतं? आपलं सौभाग्य. आणि त्या सौभाग्याला नाना तऱ्हेची दूषण तुम्ही देऊ लागलात. आतापर्यंत माईबद्दल बोलत होता, सारं काही ऐकून घेतलं. जर माझ्या सौभाग्य देवतेबद्दल काही अपशब्द बोलाल तर गाठ माझ्याशी आहे, लक्षात ठेवा.
ए, गाठ माझ्याशी धरू नकोस. तुझं एवढं काय भलं झालंय ग?
असं
काय भलं झालंय काय तुझं?
तर काय वाईट झालं का असं?
असं काय वाईट
अरे वाईटच झालंय हिच्या
काय झालं? काय झालं?
काय वाईट
बाबतीत.
काय झालं?
झालंय?
काय झालं?
ती थेरडी आली आणि ही मेली.
हो हो,
हिचं वाईटच झालंय. तू एवढी तोंड करून बोलतेस ना, एवढी वर तोंड करून बोलतेस. मला सांग, लग्न झाल्यानंतर स्त्रीचं खरं सुख कशात असतं? कशात असतं? सौभाग्याचं कुंकू लावलं म्हणून, मिरवलं म्हणून झालं नाही ग. मग त्याच्यासाठी ना आपल्या घरात कामे सारी आटोपल्यानंतर घरात आल्यानंतर शांती मिळते. कशात मिळत असते? तर आपल्या घरात कुणीतरी लहान मूल असायला हवे. मूल असल्याच्या नंतर थकून भागून आल्यानंतर जवळ येणार, आई म्हणून हाक मारणार, बाबा म्हणून हाक मारणार, आपण त्याला कडेत घेणार, त्यावेळी आपला राग शांत होतो. मग तुझी तूच फुलते
अहो त्याचा विचार तुम्ही करू
ओ बडवे
का ग?
नका.
ब्राह्मण, आमचा विचार तुम्ही लक्षात ठेवा म्हणतोय.
वाटतं उद्याही आम्हाला मूल होईल.
तुमची मुलं बाळ आहेत ना, मग त्यांचा तुम्ही करा, जाऊ शकता तुम्ही इथून.
ए, अजून एक तुला सांगतोय, तू त्या माईला घरात आणून ठेवलंय.
काय तुमचं पांडित्य आम्हाला नकोय. ठेवणारच.
हा, तुला एकच सांगतोय मी, तू घरात आणून ठेवल्यानंतर तिचं मुंडन सुद्धा तुम्ही केलं नाही.
काय सांगणार?
मग ऐका, आम्ही समस्त संयुक्त ब्राह्मणांनी निर्णय ठरवलाय.
काय
तो
काय अहो काय करणार तुम्ही?
संयुक्त ब्राह्मणांनी आम्ही निर्णय ठरवलाय आणि साऱ्यांच्या वतीनं मी सांगायला आलोय.
काय करणार का? काय तुम्ही एकटे आलात, एकटे सांगणार, बाकीचे ब्राह्मण कुठे गेले?
साऱ्यांच्या वतीनं गरज नाही त्यांची, माझ्यात हिंमत आहे म्हणून मी धाडसीनं तुमच्यापर्यंत आलोय.
हिंमत नाहीये, हिंमत नाही कोणाची, गरज मला तुमची नाहीये. काय काय
हे जर माईला घराबाहेर काढलं नसेल, त्या माईला मारून टाकलं नसेल, तर तुझं घर आम्ही वाईट टाकणार आहोत, वाईट टाकणार आहोत, वाईट टाकणार आहोत.
बस बडवे ब्राह्मण, तुमचा निर्णय तुम्ही सांगितलात ना, माहित आहे, ऐका आता माझा निर्णय. तुम्हाला वाटलं असेल माझा तुम्ही वाईट टाकणार ना, चला तुम्ही वाटत करून घेऊ शकता, पण याच्या पुढे माझ्या माईला मी कुठं ठेवत नाही. हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. मग याच्या पुढं माझ्या माईला माझ्यापासून दूर मी करणार नाही, नाही. जाऊ शकता तुम्ही इथून.
मग तुझं घर आम्ही वाईट टाकणार, टाकणार.
हो चालो, हो चला.
बघतो तुमचं आम्ही, अगं
अरे जा रे
अरे जा रे,
बघतो.
बडवे ब्राह्मण, तुम्ही काय
अगं
काय दिवे लावला
करणार?
तू काय दिवे
काय
ते कळलं आम्हाला,
लावले, काय दिवे
काय
काय केलं
लावला?
तुम्ही लावला ते
कळले,
हे असे खोटे करून धंदे लावणार.
समजलं. अहो तुमच्यासारखं खोटं वागून आम्हाला नाही जमत.
तुमच्यासारखे दिवे नाही ग.
काय केलं कळले.
इकडचं तिकडं, इकडचं तिकडं,
ब्राह्मण बघून घेईन, बघून तुमचं.
अरे जा, अरे जा रे,
बघतो, बघतो.
अरे जा रे,
बघतो, बघतो. आज जर वर गेला, अरे हिंमत आहे, हिंमत आहे, सगळं डोक्यात. तुला काय वाटलं? घाबरणार? बघतो, पूर्ण करणार आम्ही.
अरे जा, अरे जा रे,
बघतो तुमचं, बघतो रे, बघतो तुमचं.
जाता फक्त मार्गानेच जा, मार्गावर किती करतो.
अरे बघतो, अरे
अरे जा रे,
अरे जा रे.
बघतो.
अरे तू केवढाच मारायला जा.
अरे
अरे काय करणार, एवढं तू शकतो तू.
काय बघतो तू?
अरे ब्राह्मण सांगूच नको तू.
तू सांगू नको, ब्राह्मण म्हणून सांगू नको, डोक्यात
अरे तू ब्राह्मणाचा कलंकच कलंक. अरे जा रे,
हो,
घालायचं.
अरे जा,
हेच नडतंय
हा
अरे तो ब्राह्मण हे करतो ना तो कधी लक्षात राहायला पाहिजे.
तुमचं. दुसऱ्याच्या घरातल्या वस्तू चोरून नेता. अहो, दुसऱ्याच्या घरातल्या वस्तू चोरून नेता.
अरे जा,
चोर तुम्ही, चोर चोर चोर.
अरे जा रे चोर तू.
हे असे चोर चोर घेऊन जा.
अरे लंपट ब्राह्मण लंपट, अरे जा लंपट, अरे जा रे
हे चोरा,
वाडे बडवे ब्राह्मण, अरे लंपट तुम्ही लंपट. अरे काय करणार तुम्ही? काही करा, नाही मला ब्राह्मणाची गरज.
हेच बाकी होत
आता हिचा पारा वाढला. तुझं काय झालं?
आणि हेच ऐकून घ्यायचं बाकी राहिलं होतं.
अगं
आतापर्यंत साऱ्या जणी बोलत होत्या, ते मला बोलत होत्या. आज तुमच्या समोर येऊन घरात मला दूषण देऊन गेले.
ए गप! काय झालं काय तुला? ए रत्नमाले, काय झालं तुला?
याच्या मुळाशी कारण तुम्ही आहात.
मी मी काय केलं तुझं?
होय, तुम्ही आहात.
काय केलं मी?
अहो, मला सांगा, आज हे बडवे ब्राह्मण तुमच्या समोर येऊन मला दूषण घेऊन गेले.
काय?
आमच्या घरी संतान नाही म्हणून हे सांगून गेले, म्हणजे मला वाजोटी म्हणून गेले.
हा, तो बडे ब्राह्मण तुला बोलायचा, तुला राग आलाय? अगं तो काही बोलले, मला गरज कुणाची नाहीये.
अहो, काही बोलला?
माझ्या मी काय करायचं?
अहो, ते सत्य तेच बोलून गेले.
काय कुठे बोललाय?
सत्य?
काय बोललाय?
अहो, काय बोललाय म्हणजे काय विचारता?
काय काय विचारतो?
स्वतःच्या कानाने ऐकलं नाही तुम्ही?
ऐकलंय मी जगातला.
अहो, ते तो म्हणाला, तो बडवे ब्राह्मण मला म्हणाला, मी वांजोटी आहे, माझ्या घरात मुलबाळ खेळत नाही.
ए रत्नमाले, तू म्हणतेस की आपल्या सगळं मुलबाळ नाहीये म्हणून तुला राग आलाय?
अहो, त्या बडवे ब्राह्मणाचा राग नाही.
काय मग?
ज्यावेळी पाणी आणण्यासाठी विहिरीवर जाते ना, तेव्हा मला पाहून इतरत्र स्त्रिया सुद्धा कुजबुजू लागतात.
काय
वांजोटी आली, हिचा घरी संतान नाही आणि हिचं तोंड पाहिल्यावर आमचं काही बरं होत नाही, असं त्या बोलू लागल्या. मला सांगा हो, विहिरीवर कुणी झाकण घालू शकतं, पण महासागरावर कुणी झाकण घालू शकत नाही.
काय ते? हा हा,
आज हा तुमच्या समोर येऊन बोलून गेला, याचा थोडा तरी विचार करा.
तुझा मी केव्हा सोडलाय म्हटलं याच्यावर काय करायचं काय करू रे? आमचा वैयक्तिक प्रश्न तेव्हा तुला ते सांगायचं असेल शांत सांग म्हटलं तुला मी.
आणि तेच सांगते, आमच्या घरात मूल नाही म्हणून साऱ्या जणी मला दूषण देत आहे, याच्या मुळाशी कारण तुम्ही आहात.
काय ते? बस बस रत्नमाले, मी तर म्हणतोय तुला नियतीचा खेळ येतो आणि तो नियतीचा खेळ तुला मला चुकला नाहीये. आपल्या स्वतः मूळ नाहीये. मी तर म्हणतोय त्या देवाचा मला काय कोण जाणे, पण तो परमेश्वर एक नाही दिवस आपल्या मूळवादी आत्मविश्वास मला म्हणतोय.
अहो, तो परमेश्वर देव मूल आपल्याला देईल असं म्हणतात तुम्ही, बस सारे जण देव देव करतच राहिले असते, इतरत्र लग्न केलीच नसती.
होय, प्रयत्न आपला करायचा असतं, ते प्रयत्न आपण करतोय याचा अर्थ तुका म्हणतोय.
आणि म्हणूनच सांगते, घरात कधीतरी बायकोचं म्हणणं ऐकत चला, चार प्रेमाचे शब्द बायकोशी बोलत चला, इतरत्र बोलताना तसे बायकोशी बोलत चला.
काय तुझं काय ऐकलं नाही ग? काय तुझं ऐकलं नाहीये? तुझं काय काय काय
काय माझं ऐकून घेता?
काय माझं ऐकून घेता?
काय ऐकलं तेवढं सांग.
अहो, घरात काय चाललंय कधी पाहिलं?
काय चाललंय सांग तेवढं.
काय पाहिलं?
काय चाललंय?
अहो, ती तुमची माई काय करते घरात पाहिलं कधी?
काय? काय केलं?
काय केलं?
माझ्या म्हणजे काय केलं?
माझ्या माई, अहो मला सांगा, ती माई जाऊन देवळात नाना तऱ्हेची दूषण आमच्या बाबतीत इतरांना सांगते.
काय केलंय? काय ते? कोणाच्या बाबतीत तू ऐकलंस?
आमच्या बाबतीत. अहो मी ऐकलंय स्वतःच्या.
काय ऐकलं तू एवढं?
अहो काय ऐकलं?
काय ऐकलं?
ती म्हणते एकदा रत्नमालेला काहीतरी होऊ दे, एकदा निरंजनला महारोग होऊ दे.
हा तुला गैरसमज आहे. काहीतरी होतं म्हणजे काय? त्यांच्या मुलं बाळ होऊ दे असं तिचं म्हणणं असेल.
हा माझाच गैरसमज असू दे, तो इतरांचाच नको, तुमच्या मनी आहे ना ते सत्य होऊ दे.
हम्म हम्म हम्म
पण एक लक्षात ठेवा, आतापर्यंत या निरंजनसाठी यशाची यशवंत करण्यासाठी रत्नमाला झटली, याचा प्रत्येक क्षणोक्षणी विचार करा.
काय ते? मग तुला आता काय कमी पडलंय? काय तुला कमी पडलंय सांग.
अहो स्त्रीला काय दागदागिने वस्त्रालंकार मिळालं म्हणजे सुखी आहे, दोन वेळचं पंचपक्वानाचं भोजन मिळालं म्हणजे सुखी आहे.
मिळतंय ना, मिळतंय ना, मिळतंय ना तुला तेवढं? मग शांत राहायचं.
हो, ते दोन वेळचं अन्न घेऊन तुमचा काय, घरातली बायको नाहीशी झाली की दुसरी तुमच्या समोर हात जोडून उभी आहे.
हो. रत्ना झोप!
तसं स्त्रियांचं नाही, त्यावेळी घरात काय चाललंय काय नाही याचा सुद्धा विचार करा.
विचार केला नाहीये ग, विचार नाही केलाय. आज मी तुझा विचार केलाय, माझ्या माईचा विचार नाही केला म्हणतोय तुला.
आणि म्हणूनच सांगते, ती माई काय करते पाहिलात तुम्ही?
काय ते? काय केलं अजून?
अहो स्वतःची वस्त्र, स्वतःची लुगडी आणि ते त्या प्राण्यांना नेसविते. अहो पंचपक्वानाचं भोजन वाढलं तर ते सारं जमिनीवर वाढून ठेवते. मला सांगा, पंचपक्वानाचं भोजन खायच्यासाठी असतं की जमिनीवर वाढण्यासाठी?
हे तू पाहिलंस? हे तू स्वतः पाहिलंस?
अहो मी माझ्या स्वतःच्या नेत्रानं पाहिलंय.
होय ना? मग आता मला पाहायचंय. होय, मला पाहायचंय. खरं काय खोटं काय प्रत्यक्षात मला पाहायचंय.
अहो ती काही बडबडत असते.
मला तेच पाहायचंय मला.
होय ना? मग चला माझ्या समवेत.
होय, चल लवकर.
दीन.